हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्रीकृष्ण जयंती संबंधी माहिती देणारे, आपल्या घरी कशी साजरी करायची श्रीकृष्ण जयंती या संबंधी पूजाविधी सांगणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष, शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीकृष्ण जयंती आहे. मित्रांनो, या पृथ्वी तलावर ईश्वर मानव योनी धर्माच्या व भक्तांच्या रक्षणासाठी प्रत्येक युगात जन्म घेत असतो. मागील द्वापार युगात भगवान महाविष्णूने श्रीकृष्ण रूपात मथुरेत माता देवकी व वसुदेव यांच्या पोटी श्रावण मासात कृष्ण पक्षातील अष्टमीच्या मध्यरात्री जन्म घेतला. येत्या शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अर्थात श्रावण कृष्ण अष्टमीला हा वार्षिक अवतार योग आहे. मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, आपणा सर्वांना श्रीकृष्ण जयंतीनिमित्त अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण सामान्य शैव असाल तर सर्व श्रीकृष्ण भक्तांनी शुक्रवारी दिवसभर उपवास करावा. तिखट मीठ खाऊ नये. फळे, फळांचा रस, दूध वा दुधाचे पदार्थ खावेत. आता घरच्या घरी जन्माष्टमी कशी साजरी करायची त्याची सुरुवात आता आपण करूया. या विधीसाठी पंडित मिळाल्यास उत्तम, अन्यथा आपणच स्वतःहून ती पूजा करायची आहे. त्यांचा योग्य तो मान सन्मान करा. जर पंडित आले तर चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. आता यासाठी काही नियमांची गरज आपल्याला आहे किंवा काही अटी आहेत आपल्यासाठी, ते आपण पूर्ण करायला हवे. जर आपण घरी श्रीकृष्ण जयंती साजरी करणार असाल तर कुटुंबातील पुरुष जे लोक आहेत त्यांनी यज्ञोपवीत धारण केलेले असावे. रोज सोहळ्यात विधिवत अभिषेकयुक्त पूजा व्हावी देवघरातील देवतांची. शक्यतो वास्तुदोष नसावा. देवाला देवाची जागा मिळावी. देवघर व देव प्रतिमा शास्त्रानुसार असावे. आता सविस्तर या ठिकाणी देत नाही, पण शास्त्रानुसार असावे. अशौचाचे तंतोतंत पालन व्हावे. नवीन परंपरा सुरू करू नका. आहे त्या शास्त्रानुसार बदल करा हवा तर. खंडित मूर्ती असतात, नवीन मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करा. मित्रांनो, मध्यरात्री बारा वाजून तेहतीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यावेळेचे पंचांग आज असेलच असे नाही. पूजेसाठी लागणारे विशेष पूजा साहित्य याप्रमाणे: आसनासाठी पिवळे रेशीम वस्त्र, तुळशीची, आंब्याची, विड्याची पाने, पंचामृत, नैवेद्यासाठी लोणी, बासरी, मोरपंख, पाळणा, खेळणी, कापसाचे व प्रत्यक्ष वस्त्र, इतर शृंगार सामान, जानवे जोड, श्रीफळ, ऋतुफळे, दूध, खोबरेचा किस, गोमूत्र, गंगाजल, दर्भाची जोडी, ताजी पिवळ्या रंगाची फुले इत्यादी. साधारण रात्री बारा नंतर आपण स्नान शुद्धी करावे. पिवळ्या रंगाचे पूजेचे सोहळे धारण करावे. घरात सर्वत्र गंगाजल व गोमूत्र शिंपडावे. आंब्याच्या पानांचे तोरण, फुलांच्या माळा दाराला बांधा. घर पवित्र व शुद्ध करून टाका मित्रांनो. सर्व विशेष पूजेचे सामान देवघरात आणून ठेवा. आपल्या घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम चैतन्य महापुरुषाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुवे नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. स्थान देवताभ्यो नमो. ग्रामदेवताभ्यो नमो. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्य आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संतांना, ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता, लिंगे ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. स्वतःला व इतरांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. सर्व देवतांना नमस्कार करा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोकादेवी त्वम विष्णूंना धृता त्वम धारम मा देवी पवित्रम कुर्चासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. मंत्र म्हणा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिम कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडा. मंत्र म्हणा. अपक्रामंतो भूतानी पिशाचाः सर्वतो दिशम सर्वेषां विरोधेन पूजाकर्म समारंभे अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमी संस्थिताः ये भूता विघ्नाकर्तारस्ते नस्ते नश्यन्तु शिवाज्ञया. आता आचमन प्राणायाम करा. देवादिकांना वंदन करा. श्री गणपती प्रार्थना घ्या. देशकालादीचा उच्चार करून आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडावा. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षत घ्यावेत आणि संकल्प म्हणायला सुरुवात करावी त्यावेळेचा. ओम तत्सत श्रीमद भगवते महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीयपराधे विष्णुपदे श्री श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्ट विंशती नर्तमे युग चतुष्के कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणे तीरे शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे किंवा भृगु वासरे म्हणू शकता. भरणी नक्षत्रे वृद्धी योगे बालव करणे युक्तायाम अष्टमी शुभतिथौ. मेष राशी स्थिते चंद्र, कर्क राशी स्थिते रवी, मिथुन राशी स्थिते गुरु, शेषेषु ग्रहेषु यथा यथम राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं मम इह जन्मनि जन्म जन्मांतरे च स्त्री पुत्र पौत्र धन विद्या जय यश आयु आरोग्य इष्ट मनोकामना सिद्धी प्राप्त्यर्थ भगवान श्री कृष्ण पूजनम अहम करिष्ये. आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ महागणपती स्मरणम एवं पूजनम च करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. यानंतर जमल्यास षडंगण्यास करण्यास करावा. आता आपण विशेष पूजेला सुरुवात करूया. आपल्या देवघरातच विशेष पूजेच्या ठिकाणी कलश स्थापना विधिवत करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. देवघरातील श्री गणेशाला केवळ वंदन करा. दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. धूप पेटून धूपाची पूजा करा. ओम धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. शंखाची पूजा करा. ओम शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. घंटेची पूजा करा. ओम घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करा. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारं करोमि. आता ध्यान मंत्र आपल्याला घ्यायचा आहे श्रीकृष्णाचा. वासुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. श्री गोपाळ कृष्णाच्या मूर्तीवर थोड्या अक्षता टाका. ओम श्री गोपाळ कृष्णाय नम. आवाहनाते अक्षराया अक्षतां समर्पयामी नमस्कारं करोमि. एका तामणात गोपाळ कृष्णाला बसण्यासाठी थोड्या अक्षता टाका. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी नमस्कारं करोमि. श्रीकृष्णाला पाय धुण्यासाठी एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः. पाद्यम समर्पयामी नमस्कारं करोमि. श्रीकृष्णाला हात धुवायला एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः. अर्ध्यम समर्पयामी नमस्कारं करोमि. श्रीकृष्णाला पिण्यासाठी एक पळी पाणी द्या. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः. आचमनीय समर्पयामी नमस्कारं करोमि. यानंतर श्री गोपाळ कृष्णाच्या मूर्तीवर पंचामृत स्नान करून श्री पुरुष सुक्ताचा अभिषेक घ्यावा. संस्कृत व मराठी भाषेत. नवीन कोरड्या वस्त्राने मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि देवघरात जागेवर ठेवा. श्री गोपाळ कृष्णाय ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः. स्नानम समर्पयामी. स्नानांतरेण पानीय समर्पयामी. एक पळी पाणी तांदूळ सोडून द्या.
श्री गोपाळ कृष्णाला प्रत्यक्ष वा कापसाचे दोन वस्त्र व्हा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः वस्त्रम समर्पयामि. श्री गोपाळ कृष्णाय नमः उपवस्त्रम समर्पयामि. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः तुलसी पत्राणि च समर्पयामि. पुष्पमाला च समर्पयामि. नानाविध पत्राणि च समर्पयामि. एकशे आठ तुळशीपत्र कृष्णाच्या एकशे आठ नावाचा उच्चार करून व्हायचे. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः धूपम माग्रपयामि. तीन वेळा अर्धचंद्राकार धूप ओवाळा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः दीपम निराजयामी. तीन वेळा दीप अंधचंद्राकार ओवाळा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नैवेद्यम समर्पयामी. लोण्याचा नैवेद्य गायत्री मंत्राने दाखवा. नैवेद्याच्या वाटीखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढावा. पंचपक्वान्न अन्नाचा गोड नैवेद्य मात्र आपण उद्या सकाळचा अभिषेक युक्त नित्यपूजेनंतर उपवासाचे पारणे फेडून दाखवणार आहोत. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः मुखवासार्थे पुगी फल तांबूलम समर्पयामि. विड्याच्या जोड पानावर सुपारी, खारीक, बदाम, खोबरे, हळकुंड, लवंग, वेलची पैसा ठेवा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि. विडा पानावर यथाशक्ती काही रक्कम ठेवा. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नारिके फलम समर्पयामि. श्री गोपाळ कृष्णाला श्रीफळ अर्पण करावे. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्यादी शेषोपचारण समर्पयामि. अभिषेक तसेच शंख व घंटानाद आपणाला रात्री करता येणार नाही. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री गोपाळ कृष्णाय नमः नमस्कारम करोमि. यानंतर श्रीकृष्णाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तामणात सोडावे. यानंतर श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप माळीविना करावा. ओम देवकी नंदनाय विद्महे, ओम देवकी नंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणाऱ्या भक्तांनीच किंवा मंदिर संस्थानांनीच दुसरे दिवशी दहीहंडी साजरी करावी असे माझे स्पष्ट होत आहे. एक समाज कार्य म्हणून जमल्यास उद्या जवळच्या एका प्रसूतीगृहात जाऊन मध्यरात्री जन्मलेल्या बाळांसाठी काही दानधर्म अवश्य करावा. गोरगरीब व गरजवंताला बाल संगोपनासाठी यथाशक्ती मदत अवश्य करावी. संततीहीन माता पित्यांनी श्रीकृष्णालाच आपले बाळ मानून वरील संपूर्ण पूजा विधी आपल्या घरी करावा किंवा अशा पूजा विधीत भाग घ्यावा. निश्चित फलप्राप्ती होण्याची शक्यता राहील. कारण अहो आपणच असतो आपल्या जन्माचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रीकृष्ण जयंती आपल्या घरी कशी साजरी करायची या संबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.